Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त मोशी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी स्वामी समर्थ मठामध्ये अनेक स्वामी भक्त व ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित. स्वामी समर्थ प्रगट दिनानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सद्गुरू काका माऊली संतोष कुलकर्णी, हबप गुलाब महाराज राक्षे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. विविध क्षेत्रातील मान्यवर व हजारो भक्तांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज अक्कलकोट निवासी आज स्वामींचा प्रगट दिन आहे आणि त्या अनुषंगाने आज या मोशी या ठिकाणी अनेक स्वामी भक्त मठामध्ये जमा झालेले आहेत. त्या अनुषंगाने तुम्ही त्यांच्यावरती कशा पद्धतीने कृपा आशीर्वाद देणार आहात आणि स्वामींकडे त्यांच्यासाठी काय साकडं घालणार आहात?
श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या उक्तीचा अर्थ असा आहे, स्वामी म्हणतात तू जर माझ्यावर निष्ठा ठेवलीस तर आयुष्यातील तुझं शेम मी चालवेल, कर्म मी चालवेल, पण तू निष्ठेने माझ्याविषयी. आत्मबल वाढवण्याचा श्री स्वामी समर्थ जप आहे. ज्याची श्रद्धा स्वतःच्या जन्माच्या आई वडिलांवर आहे, नक्कीच स्वामीवर त्याची निष्ठा दृढ होते आणि आयुष्यात त्याला कुठल्याही गोष्टीचा अपयश येत नाही. हा माझा स्वतःचा सिद्धांत आहे.
काका, अस्मितेची, सन्मानाची, स्वाभिमानाची, लोकांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही रात्रंदिवस झगडत आहात. तुमची विभूती देऊन लोकांचे आत्मिक समाधान करण्याचं काम तुम्ही करत आहात. परंतु स्वामी तुम्हाला ज्या वेळेला कृपा किंवा ज्या वेळेला तुम्हाला वचन किंवा ज्या वेळेला तुम्हाला आशीर्वाद देतात त्यावेळेला तुम्ही भक्ताला काय उपयोजना करता?
माझं सर्वप्रथम भक्तांना निवेदन आहे की तुम्ही सेंद्रियुक्त अन्न घेतलं तर तुमचं सेंद्रिय म्हणजे तुमचं मन हे विषमुक्त होईल. तुमचं अन्न जर विषमुक्त असेल तुमचं शरीर विषमुक्त होईल आणि शरीर विषमुक्त असेल तर मन नक्कीच विषमुक्त होणार. तुम्ही योग्य पद्धतीने अध्यापन करता करता अध्ययन करून अध्यात्म सुद्धा करू शकता. ती त्रिसूत्री जर तुम्हाला अवलंबायची असेल तर पहिलं आहार, विचार आणि कृती यावर भर द्या. हेच माझा सर्वांना संदेश आहे. मला मोशीतील सर्व ग्रामस्थ, आमचे किसन बावकर दादा, नंतर अनुराजी जैन साहेब, नंतर आमच्या अंकुश मयेकर दाजी, संतोष वाडकर दाजी, उर्मिलताई, रामांताई, राक्षे महाराज या सर्वांचं सहकार्य मिळतं. तमाम महाराष्ट्रातल्या जनतेने नव्हे जगातल्या जनतेने जो माझ्यावर विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाचं प्रतीक म्हणून अशीच निस्वार्थी सेवा स्वामींची माझी घडत राहो. आज स्वामींनी लंडन येथे, स्लाव येथे सप्टेंबरला कार्यक्रम झाला, जर्मनीला मेमध्ये कार्यक्रम आहे, हे सर्व स्वामीच घडवतात.
पण काका, तुम्ही आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये इतकी नाव लौकिकता केलेली आहे आणि तुमच्या घराण्यामध्ये तुमचे वडील शिक्षक होते.
तुमची मम्मी शिक्षिका होते, कारण तुम्ही शिक्षक हा राष्ट्राचा शिल्पकार आहे. मातीच्या फळाला आकार देण्याचं काम शिक्षकच करतो आणि गुलाबाच्या फुलाला मनमोहित करण्याचं कामही शिक्षक करतो. आणि गुलाबाच्या फुलाला मनमोहित करता करता त्यांनी काय केलेलं आहे की शिक्षण हे साध्य आहे, साधन नसून ते म्हणजे शिक्षण हे साध्य साधन नसून हे साध्य आहे. आणि ज्या शिक्षणाने माणूस सरपुढं गेलाय तेच खरं शिक्षण आहे. आणि तुम्हाला ही उपयोजना स्वामींचे दर्शनची आवड, कारण आवड म्हणजे आवड असल्याशिवाय सवड मिळत नाही. तुम्हाला स्वामींच्या चरणी लीन होण्यासाठी तुम्हाला ऊर्जा कशा पद्धतीने मिळाली आणि तुम्ही याच्यामध्ये का धबधब्यासारखे वाहून गेला?
आई शिक्षिका होती, सर्वप्रथम गुरु तोच झाला. तिचे जे विचार आहेत, आचार आहेत, तेच माझ्याजवळ आहेत. आणि साहजिकच तिची कुठेतरी भक्ती होती.
त्या अनुषंगाने आपलं काय वाटतं?
अतिशय सुंदर असा हा सोहळा गेल्या 18 वर्षापासून पुढे चालू आहे. परंतु काका माऊलींच्या सोबत आम्ही सर्व शेतकरी महाराष्ट्रातले देशातले अनेक वर्षापासून जोडले गेलो. चांगलं मन ठेवायचं असेल तर आपल्याला स्वामी समर्थ आणि काका माऊली, आणि चांगलं शरीर साधायचं असेल तर चांगले शेतकरी, म्हणून आम्ही जगभरामध्ये एकत्रितपणे काम करतोय. भक्ती आणि शक्ती याचा एकत्र मिलाप करून शेतीमध्ये सेंद्रिय पद्धतीने शेतमाल पिकवणे आणि तो भारताच्या 44 कोटी जनतेला खायला घालून त्यांना आजारांपासून मुक्त करणे यावरती काका माऊली लंडनलाही जाऊन आले, जर्मनीलाही मी आता चाललोय आणि सिंगापूर अशा अनेक देशांमध्ये या स्वामींच्या पालखी स्वतः गेलेल्या आहेत अनेक देशांमध्ये. आणि तिकडे यासारखंच स्वागत पालख्यांचं अनेक ठिकाणी केलेलं आहे. पण त्याला जोड काका माऊलींनी भक्तीबरोबर शक्तीची पण जोड दिली, शक्ती शेतकऱ्यांची आणि भक्ती काका माऊली.
बरं सरजी, आता तुम्ही सांगितलं काकांच्या संदर्भामध्ये पाहुणी चालती पंढरीची वाट एकच जसं पांडुरंग तसे माणसांनी गळ्यामध्ये टाक, हातामध्ये विना आणि माऊलीचे दर्शन किंवा पंढरपुराची वारी धरतात, तसे तुम्ही आज सर्व मंडळी आज अक्कलकोटला चाललेलो आहोत. अक्कलकोटचा म्हणजे आज प्रगट दिन आहे आणि तुम्ही आता सांगितलं की काका अध्यात्मावरती चालतात आणि कृषीप्रधान देशामध्ये काळाची सेवा करणारे बळकट शेतकरी किती खातात खसतात, त्यांना सापडतच नाही प्रगतीचा रस्ता. परंतु काकांनी काय केलं की त्यांच्या मनातली जी दुःख असेल, ज्या भावना असेल, त्यांच्या मनाचं मुखवटा दूर करण्याचं काम कोण करतात? काका करतात. अच्छा बरं ताई, आज तुम्ही राजकीय, ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक परिवर्तनाच्या विद्येचे माहेरघर असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभव संपन्न तालुका म्हणजे हा खेड तालुका आहे. ही संतांची भूमी आहे, ही मंतांची भूमी आहे. या मातीमध्ये अनेक संत जन्माला आले आणि संतांच्या दृढ निश्चयाने आज अनेक बीज अंकुर काय केलेले मातीमध्ये रोवून ते फुलवलेले आहे. ताई तुम्ही खूप मोठे झालात, झाडासारख्या उंच झालात, पण जीवन देणाऱ्या नात्याला म्हणजे जीवन ज्या मातीने जन्म दिला, जीवन देणाऱ्या मातीला आणि रक्ताच्या नात्याला अजून तुम्ही विसरलेला नाही. आणि आज तुम्ही स्वामी प्रगट दिनाच्या निमित्ताने आज आमचे कुलकर्णी काका या ठिकाणी एवढा मोठा म्हणजे सुख सोहळा आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी आल्याच्यानंतर आमचं इतका आत्मिक समाधान आनंद वाटला. तर ताई आपल्याला आता काय म्हणायचे, कारण तुम्ही खूप मोठ्या झाडासारखे उंच झालेले आहे, पण तुम्ही आज स्वामी चरणी लीन होण्यासाठी आलेला आहात. तर तुम्ही ह्या बंधू भगिनी आणि तरुण भक्तांना काय आव्हान करणार?
स्वामी समर्थांच्या कृपेनं आज मोशी ते अक्कलकोट या पालखीमध्ये मला सहभागी व्हायचा योग आला. आणि काका माऊली तुम्हाला साधे दिसतात, कदाचित आपल्या मातीत अंकुरलेला हा मोठा वृक्ष आहे की ज्यांनी समाजामध्ये आध्यात्मिक सेवा माणसाची कशी करावी, ती आंधळी असू नये, ती सजीव असावी आणि डोळ्याला दिसणारी असावी. त्यांचे मी दोन तीन मार्गदर्शन ऐकली. त्यांनी जी केलेली स्वामींची सेवा आहे त्या अभिषेकाला मी स्वतः उपस्थित राहिले. आणि ते सर्वसामान्य माणसाला जे काही सांगतात, अंधश्रद्धा सोडून सात्विकतेनं तुम्ही कशी सेवा करा हे स्वामी काका महाराज सांगतात.
बरं, आज या महिलांना काय प्रबोधन करणार आहात या स्वामी भक्तांना?
आणि काका महाराजांच्या त्या या मठाचं एक वैशिष्ट्य आहे की जिथं जिथं अभिषेक झाला तिथं तिथं महाराजांनी दृष्टांत दिले. आणि त्याच्यापैकी दोन दृष्टांत मी माझ्या डोळ्यांनी पाहिले की त्या पादुका ज्या आहेत त्याच्यावर स्टार आलेले आहेत. म्हणजे हे सर्वसामान्य प्रत्येक भक्ताला दाखवलेलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकदा म्हणायचंय, अक्कलकोट स्वामी महाराज की.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.